नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मला ढकलतोय तू भावा. हा.
एकच पर्व, एकच पर्व. जय ओबीसी.
हा.
वंचित अशा पीडित शोषित वर्गाच्या दुखणं हे पाहण्यासाठी या ठिकाणी अण्णा आणखीन हाके साहेब आले. आपल्याला माहीत आहे, आपले महापुरुष गुरु बसवण्णा, त्याचप्रमाणे महात्मा फुले, आंबेडकर साहेबांनी असंच जाऊन या वर्गाचं काम केलं होतं. तरी सुद्धा आज आपल्याला अशा प्रकारची अवस्था आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मत एक वोट, एक माणसाला एक वोट दिलं होतं, तरी सुद्धा यातल्या पंच्याऐंशी नव्वद टक्के माणसाला न्याय मिळाला नाही. आणखीन अजून साधं जीवन, चांगलं घर सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळालेलं नाही. आणि त्या
मुलांचा शाळा नाही, काय नाही. चार घर आम्ही मागून खाणार. अजून बी आज्या पंजापासून तर आलेला, अजून आम्हाला सोयीच नाही, लाईट बीट काहीच नाही आम्हाला. असं केले हिने आहेत म्हणून जर पाणी बिणी केले, गटार वस्ती नाही, काहीच नाही आम्हाला. पोरांची शाळा नाही, काही नाही. असाच पाऊस आला तर बी तर बालवाडी लेकरं जाते मराठी शाळा.
नाही, ह्यांनी म्हणजे तुम्हाला कोण मदत केल्या? ह्यांनी म्हणजे यांचं नाव काय? मदत कोण केलं?
परसू मारी मोरेनं आम्हाला सोय जरा पाण्याच्या तिने केले, आधार आम्हाला दिले तिने.
आणि खऱ्या अर्थानं भटक्या विमुक्तांचं जे जीवन पाहतो ते पालात आहे. पण आज पहिल्यांदा म्हणजे जत तालुक्यात आल्यानंतर भटके विमुक्तांचं पाल पत्रामध्ये तरी किमान आपण पाहिला आणि ते पत्रा त्यांना जागा उपलब्ध करून पत्र्याचं शेड तयार करून त्यांना पाण्याची व्यवस्था केली.
कैवारी आणि त्यांचा कैवारी देण्यामध्ये
ते या जत शहराचे नगरसेवक परशुराम मोरे यांचा सत्कार आपण करावा ही विनंती. या इकडे. हा या पुढे या.
गोरगरीब भटके विमुक्तांचे कैवारी.
हा थोडे मागे या दादा, असे पूर्ण मागे या, या पाठीमागे या या.
घ्यायला ते आपल्याला.
हा
तुला सुखात जा. हो अण्णा.
पतंगे साहेब घोषणा द्या.
हा
जय ओबीसी. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चांगलं काम करा, गोरगरिबासाठी काम करत राहा.
आता एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट सर, आभार.
चला.
हे बघा, आमची पुढची भूमिका, आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. बोगस कुणबी नोंदीद्वारे जे ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट इथल्या गव्हर्नमेंटकडून घातला जातोय त्याला आमचा सक्त विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाला विरोध आहे. सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशानं फक्त ओबीसी भटक्यांचं आरक्षण जाणार नाही, तर एस सी आणि एस टीचं सुद्धा आरक्षण त्याला सुद्धा थ्रेड्स पोचणार आहेत. तेव्हा आंबेडकरी जनता लाखोच्या संख्येनं या लढ्यामध्ये उतरणार आहे आणि उतरणार, आम्हाला विश्वास आहे. कारण आंबेडकरी जनतेनंच, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच या सगळ्या लोकांना सामाजिक न्याय दिलाय. त्यामुळं या सरकारला आमचं चॅलेंज आहे, आव्हान आहे की तुम्ही असा सगळ्या सोयऱ्याचा बेकायदेशीर, घटना विरोधी, घटनेमध्ये ज्याचा उल्लेख नाही असा सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश जर आणाल, ओबीसी बरोबरच आंबेडकरी जनता या महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरेल आणि जनआंदोलन उभं करेल आणि मुंबईला येईल. आझाद मैदान असेल, अजून काय असेल, पॅक करून टाकेल पूर्ण. शहरामध्ये आलेलो आहोत आणि भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या अप्रवर्गातली माणसं बरोबर आहे का? इथले कॉर्पोरेटर नगरसेवक मोरे साहेब आहेत, ते आज आम्हाला या स्लम मध्ये म्हणजे या झोपडपट्टीमध्ये घेऊन आलेले आणि अण्णा या देशाला स्वातंत्र्य मिळून आज अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आलेले. अठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीला आजही हा भारत आणि हा देश आणि इथली व्यवस्था आजही यांना माणूस म्हणून जगणं आजही यांच्या नशिबी आलेलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत या गोष्टी पोचल्या पाहिजेत, त्यांना सन्मानानं जगता आलं पाहिजे, म्हणून ओबीसी आणि भटके विमुक्तांचं आरक्षण दिलं गेलं. बघा, विजयंती अप्रवर्गातल्या लोकांना विमुक्त जाती म्हटलं जातं. मोरे साहेब तुम्हाला माहिती आहे, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे चोपन्न ला. ज्या सेटलमेंट कॅम्प होत्या त्या सेटलमेंट कॅम्प मधली जी जाळी आहे, जी काही तारेचं कुंपण आहे, ते कुंपण तोडण्याचं काम एकोणीसशे चोपन्न साली सोलापूरला पंडित जवाहरलाल नेहरू आले आणि या विमुक्त जाती जमातीला मुक्त केलं गेलं.
इथं सगळी मंडळी आहेत, परत एकदा कान खोलून ऐका. विमुक्त जाती कुणाला म्हटलं गेलं? विमुक्त या शब्दाचा अर्थ परत एकदा ऐका सगळेजण. विमुक्त म्हणजे विशेष मुक्ती, विमुक्त विशेष मुक्ती. विशेष मुक्ती कुणाला दिली तर त्या विजयंती मधल्या अप्रवर्गातल्या माणसांना. या महाराष्ट्रामधले जे जे राज्यकर्ते आहेत, या महाराष्ट्रामधले जे आमदार खासदार आहेत, या महाराष्ट्रामधले आमच्या भटक्या विमुक्तांचं ओबीसीचं आरक्षण ज्यांना पाहिजे या सगळ्या आमदार खासदारांनी एकदा इकडं डोळं डोळं उघडं ठेवून या माणसांकडे बघावं. अण्णा, ज्या व्यवस्थेमध्ये आपण गेल्यानंतर माणसांची पावलं थबकतात, एखादा पांढरपेशा माणूस इथं आला तर तो दोन पावलं मागं उभा राहतो. म्हणजे जिथं माणुसकी जिथं माणुसकी थांबते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे अपेक्षित नव्हतं. महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू राजाला हे अपेक्षित नव्हतं. अरे देऊळवाले, कडक लक्ष्मीवाले, गावगाड्यामधले कोलाटी, गावगाड्यामधला नाथपंथी डबरी गोसावी, गावगाड्यामधला पारधी, एवढ्या जाती आहेत विमुक्त जातीमध्ये. या सगळ्या लोकांना या लोकांना आजही स्वातंत्र्य भेटलं नाही. आजही या लोकांना पाण्याची योजना भेटली नाही. आजही ही लोक जमिनीशी समांतर पालामध्ये राहतात. आजही या लोकांची लेकरं बाळं शिकत नाहीत. इकडे कॅमेरा करा, पाठीमागं फिरवा कॅमेरा. या सगळ्या माझ्या माता भगिनी आहेत, या माता भगिनींना कुठल्याही आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीत. आजही यांची लेकरं बाळं चौथी पाचवीच्या पुढे शिकत नाहीत. मोरे साहेब, तुमचा आभार व्यक्त करतो की तुम्ही किती चारशे वगैरे सर तुम्ही आता सांगितलं चारशे दाखले मिळवून देण्याचं काम. अण्णा हे बघा, हे आत्ताचं सरकार आत्ताचं सरकार टेबल लावून कुणब्याची दाखले आणि ओबीसीचे दाखले देत आहे, पण या माणसांना दाखले मिळवून देण्यासाठी मोरे साहेब पाच महिने, सहा महिने, सात महिने, अरे ही भटक्या विमुक्त जाती जमातीमधली माणसं आहेत, या माणसांचा कुठला पुरावा मिळेल? यांना घरच भेटलं नाही. आता या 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 नगरसेवकांनी आता कुठेतरी पालं बिलं आणि पत्र्याची घरं दिलेत. कुठला पुरावा भेटेल या माणसांना? आणि पुरावा नाही भेटला तर आरक्षण कसं भेटल? आरक्षण नाही भेटलं तर यांची लेकरं बाळं कशी शिकतील? मी आता तुमच्या समोर भाषण नाही देत, या महाराष्ट्रामधल्या सरकारला आणि महाराष्ट्रामधल्या आमचं आरक्षण ज्यांना पाहिजे त्या माणसांचं डोळं उघडावेत म्हणून जबाबदारीनं आम्ही माणसं इथं आलोय. वगैरे सर आणि मोरे साहेब आणि माळी साहेब, तुम्ही सगळीजण मंडळी इथं घेऊन आलात. मगापासून या काकू आमच्या बरोबर आहेत, मावशी आमच्या बरोबर आहेत, मगापासून घोषणा देत आहेत. ज्यावेळी त्या तिकडे मागं आल्या त्याच वेळी आम्हाला वाटलं की एक वेगळं ह्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटलं, पण ज्यावेळी इथं त्या घेऊन आल्या आणि मोठमोठ्याने घोषणा दिल्या, या तुमचे लीडर आहेत, हे मोरे साहेब तुमचे लीडर आहेत. तुमच्या वेदना या सरकारला, झोपलेल्या सरकारला आपल्याला या वेदना त्यांच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्यामुळं अण्णा तुम्ही पुढं मार्गदर्शन करावं.
भाषण करण्याची ही वेळ नाही, पण मोरे साहेब या सगळ्या गोष्टींचा अण्णा आहेत, आम्ही आहोत सगळे. आपण इथल्या नगराध्यक्षांना, नगर सचिवांना, या सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आणि आपल्या बहुजन कल्याण मंत्र्यांना एकदा आपण इथं आणू आणि विमुक्त दिन इथं साजरे करू या जत तालुक्यात यावर्षी. अण्णा आपण सुद्धा येऊ सगळेजण. आणि खूप आम्ही काही पुढारी नाही, आम्ही आमदार खासदारा घरची पोरं तर अजिबात नाही, आम्ही खूप साधी सुधी माणसं आहोत. फक्त या भावना शासनापर्यंत कशा पोहोचवायच्या हे पण तुमच्या पाठिंब्याच्या जोरावर आम्ही करू शकतो. तेव्हा अण्णा तुम्ही मार्गदर्शन करावं.
हे बघा, असं आहे की हे स्वातंत्र्य कशाचे खातात आणि स्वातंत्र्य म्हणजे काय हे सुद्धा ह्यांना माहित नाही. बघा मी काय म्हणतो, बाकी बाकी सगळं लय पुढची गोष्ट आहे, पण मूळ आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्याची फळं जी आहेत, ज्याला मूळ शिक्षणाचा हक्क, घराचा हक्क, तुमचं रेशन कार्ड आहेत का सगळ्याकडे? रेशन तुमचे आहेत?
निम्मा चालू नाही, निम्मा दिलं, निम्मा चालू नाही, निम्मा चालू नाही त्यात.
हा, मग तुमचा सगळा इथला राहण्याचा वास्तव्याचा दाखला तो महत्वाचा आहे. पंधरा वर्ष इथं राहणाऱ्यालाच या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळतात. त्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या सुविधा, रेशन कार्ड, तुमच्या घराचं हे जे आहे, घराचं सुद्धा तुमचं मोजमाप हे सगळं आपल्या ह्याच्यावर नगरपालिकेमध्ये, आता नगरपालिका बरखास्त आहे, पण ते पण तरी सुद्धा तुमचा एक अर्ज जो आहे, सगळ्यांच्या सह्याचा अर्ज जो आहे तो तुम्ही नगरपालिकेला द्या आणि त्याची एक कॉपी माझ्याकडे द्या. मी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्याकडे तुमचं शिष्टमंडळ जे आहे, एक विशेष बैठक जी आहे ती तुमची बैठक एक मुख्यमंत्र्याकडे लावतो आणि एका बैठकीत जे आहे तुमचे सगळे प्रश्न जे आहे ते सगळं सोडवण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न करू. मोरे साहेब, तुमचं खरंच धन्यवाद की आम्हाला या ठिकाणी आणलं आणि अशा आपला वास्तव वास्तव आम्हाला दाखवलं. आम्ही आम्ही पण मूळचे, आम्ही मेंढपाळ, आम्ही पण रानावर राहणारी माणसं आहे, त्यामुळे तुमचं काय दुःख आहे सगळं आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून ह्या आजपासून माझ्या मते एक वर्षाच्या आतमध्ये तुमची पक्की घरं सुद्धा जी आहे ती कशी होतील या ठिकाणी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. एवढंच आपल्याला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी. चला.